नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना बांधवांनो, खरीप 2025साठी विमा भरण्यास 9 जुलै 2025पासून सुरुवात झाली आहे. शेतकरी बांधवांनो, या योजनेत सोयाबीन, तूर, कापूस आणि मूग यासाठी विमा हेक्टरप्रमाणे ठरवला जाणार आहे, म्हणजे आपल्या क्षेत्राप्रमाणे हा विमा ठरवला जाणार आहे. तसेच सोयाबीनसाठी 191 रुपये ते 626 रुपयेपर्यंत, तुरीसाठी 226 ते 729पर्यंत, कापसासाठी 191 रुपये ते 702 रुपयेपर्यंत, मुगासाठी 84 रुपये ते 336 रुपयेपर्यंत प्रीमियम भरायचा आहे. तेही आपल्या जे जमीन आहे त्यानुसार आपल्याला हे प्रीमियम भरायचं आहे. शेतकरी बांधवांनो, या योजनेत लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अर्ज करणं आवश्यक आहे आणि ते अर्ज नियमित ठरवून दिलेल्या वेळेपर्यंत करणं आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनो, विमा भरण्याची शेवटची तारीख आहे 31 जुलै 2025. तसेच हा विमा 9 जुलै 2025पासून सुरुवात झाला आहे. शेतकरी बांधवांनो, आमच्याकडे प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा अर्ज भरून मिळेल. यासाठी तुम्हाला 7/12 किंवा 8 ते नसेल तर गट नंबरही चालेल, आधार कार्ड व बँक पासबुक हे 3 कागदपत्र लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, आमचा ठिकाण आहे साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड, आपले सरकार सेवा केंद्र. शेतकरी बांधवांनो, आमचा संपर्क क्रमांक आहे 7666288218. बांधवांनो, शेतीचे नुकसान कोणी थांबवू शकत नाही, पण विमा घेऊनच नुकसान भरून काढता येतं. आजच विमा भरा आणि पिकाला सुरक्षित करा. तसेच आमच्या Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या शेतकरी मित्राकडे शेअर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.